रामराज्य स्टार टीव्ही न्यूज, आवाज जनतेचा.
नमस्कार, आपण बघत आहात रामराज्य स्टार टीव्ही न्यूज वाहिनी. रामराज्य स्टार टीव्ही न्यूज वाहिनीमध्ये आपले सहर्ष स्वागत करतो. बघा आजचे ब्रेकिंग न्यूज. शेतकऱ्यांचा सातबारा कोरा झालाच पाहिजे. विविध मागण्यांसाठी प्रहार संघटनेतर्फे देवळा तहसील कार्यालयावर मोर्चा. आमदार बच्चूभाऊ कडू भाऊंच्या सातबारा कर्जमाफी पदयात्रेला पाठिंबा म्हणून देवळा तालुक्यातील गणेशभाऊ निंबाळकर यांच्या नेतृत्वात जुने तहसील देवळा ते नवे तहसील देवळा 5 किलोमीटर पदयात्रा. शेतकऱ्यांचा सातबारा कोरा झालाच पाहिजे. कांद्याला 3000 रुपये हमीभाव मिळालाच पाहिजे. नाफेड व NCCFने कांदा मार्केटमध्ये खरेदी करावा आदी मागण्यांसाठी प्रहारचे जिल्हाध्यक्ष गणेशभाऊ निंबाळकर यांच्या नेतृत्वाखाली मोर्चा काढण्यात आला. मोर्चाचे रूपांतर सभेत झाले. यानंतर तहसीलदार डॉक्टर मिलिंद कुलकर्णी यांना मागण्यांचे निवेदन सादर करण्यात आले. महायुतीच्या सरकारने निवडणूक काळात शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करण्याचे आश्वासन दिले होते. निवडणुका होऊन जवळपास वर्ष होत आले आहे, तरीही सरकारने आश्वासनाची पूर्ती केली नाही. शेतमालाला भाव नसल्याने शेतकरी मेटाकुटीस आलेला आहे. प्रहारचे जिल्हाध्यक्ष निंबाळकर यांच्या नेतृत्वाखाली हा मोर्चा काढला. या मोर्चात प्रहार संघटना व स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झालेले होते. यावेळी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे राज्य समन्वयक कुबेर जाधव, प्रहार जिल्हा संघटक भाऊसाहेब मोरे, देवळा तालुका अध्यक्ष हरसिंग ठोके, बागलाण तालुका अध्यक्ष गणेश काकुळते, चांदवड तालुका अध्यक्ष चंद्रकांत जाधव, अतुल शेठ पवार, दीपक पवार, महेंद्र आयर आदींसह प्रहार संघटना व स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते, शेतकरी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. शेतकऱ्यांचा सातबारा जोपर्यंत कोरा होत नाही तोपर्यंत हा लढा सुरूच राहील. वेळ पडल्यास हजारो शेतकऱ्यांचा मुंबई मंत्रालयावर ट्रॅक्टर मोर्चा धडकेल असा इशारा प्रशासनाला दिला. यावेळी कुबेर जाधव, कृष्णा जाधव, रामा पाटील, दीपक पवार, भूषण पगार आदींनी विचार व्यक्त केले. रामराज्य स्टार टीव्ही न्यूज वाहिनीकरिता सहसंपादक श्री अनिल भाऊ सावंत, देवळा.
रामराज्य स्टार टीव्ही न्यूज चॅनल, आवाज जनतेचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या रामराज्य स्टार टीव्ही न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा व शेअर करा.